आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक येथे विभागीय क्रीडा संकुल महाराष्ट्र शासन शिक्षण व क्रीडा विभागामार्फत झालेल्या शालेय क्रीडा बॉक्सिंग जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये कर्मवीर आबासाहेब तथा नाम सोनवणे महाविद्यालयाच्या पंच्याहत्तर ते एक्क्याऐंशी वजनी गटातील बॉक्सिंग स्पर्धेमध्ये कुमारी नुपूर सुधीर जाधव, इयत्ता अकरावी विज्ञान व सहासष्ट ते एकोणसत्तर वजनी गटात बॉक्सिंग स्पर्धेत कुमारी सुवर्णा महेंद्र सोनवणे, इयत्ता बारावी वाणिज्य या विद्यार्थ्यांनी विभागीय विद्यार्थी स्पर्धेमध्ये निवड झाली. या स्पर्धेत महाविद्यालयाच्या विजयी विद्यार्थीची नाशिक येथील विभागीय क्रीडा संकुल जिल्हास्तरीय स्पर्धा पार पडल्या. या महाविद्यालयाच्या सहा विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. यातून कुमारी नुपूर सुधीर जाधव व कुमारी सुवर्णा महेंद्र सोनवणे, कुमारी माही हरीश शर्मा, कुमारी ऋषाली घनश्याम जाधव, कुमारी वंशिका शरद दुबे, कुमारिका वृंदा शरद दुबे यांनी सहभाग नोंदवला होता. यात झालेल्या अटीतटीच्या स्पर्धेत कुमारी नुपूर व सुवर्णा यांना प्रथम, माही, ऋषाली, वंशिका, वृंदा यांना द्वितीय क्रमांक मिळवला. यातील नुपूर जाधव व सुवर्णा सोनवणे यांची विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. निवड झालेल्या मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, सरचिटणीस दिलीप दळवी, महिला संचालिका श्रीमती शालिनीताई सोनवणे, संचालक डॉक्टर प्रसाददादा सोनवणे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय मेदने, उपप्राचार्य डॉक्टर नरेंद्र निकम, सकाळ सत्र प्रमुख श्री राहुल सोनवणे, दुपार सत्र प्रमुख श्री प्रफुल्ल ठाकरे, कनिष्ठ क्रीडा संचालक श्री दीपक दळवी यांनी सर्वांचे अभिनंदन केले. बागलाण वृत्तांतासाठी संभाजी सावंत.